Kannad तालुक्यातील Kannad, चिकलठाण, नागद, चापानेर, देवगाव रंगारी या महसूल मंडळात वादळी वारा, विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. तर चिंचोली, लिंबाजी, पिशोर, करंजखेडा, नाचनवेल या महसूल मंडळात तुरळक सरी कोसळल्या. 3 एप्रिल गुरुवार रोजी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान वादळी वारा व विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. गारपिटीमुळे व वादळी वाऱ्यामुळे मात्र मक्का, कांदा, गहू आदीसह रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील कुंजखेडा शिवारातील गट क्रमांक 81 मध्ये शरीफ खा सरदार खा या शेतकऱ्याच्या शेतातील झाडाखाली बांधलेल्या बैलाच्या अंगावर वीज पडून या बैलाचा मृत्यू झाला. तलाठी दीपक एरंडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. नागद येथील बोरमाळी शिवारातील गट क्रमांक 30 मध्ये वादळी वाऱ्यामुळे नामदेव भावसिंग राजपूत या शेतकऱ्याची मक्का जमीनदोस्त झाली. शिवराई, बहिरगाव, डोणगाव, दाभाडी या भागात देखील गारपीट झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी आमदार संजना जाधव या शुक्रवार रोजी करणार असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असे आमदार संजना जाधव यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे.